तर हाय सगळ्यांना आणि सगळ्यांना गुड इव्हिनिंग. आणि आज आपल्या इथं काय काय चाललंय ते सगळं तुम्हाला दावणार आहे. फक्त तुम्ही शांत चित्तेने बघा आणि लाईक करा. तर मित्रांनो आज बघूया काय स्पेशल. आणि मी तुमच्या सांगण्यावरून कमेंट काही लोकांनी केला की गॅसवरच करावं म्हणून नियम आहे स्वयंपाक, कधी कावार चुली पण करत जा. तर ठीक आहे, तुमचं ऐकलं, गॅस भरून नाही आणला आणि त्याच्यामुळं आज बघूया आज पण चुलीव. आणि अश्विनी चुलीव स्वयंपाक करताना कशा पद्धतीने करते, तिला किती वेदना होत्यात, किती धूर लागतो, किती त्रास होतो.
त्यात काय एवढं धूर लागतो, धूर लागतो.
ए थांब दोन मिनटं बोलू नको.
हा
हां धूर लागतो, हां किती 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 असं काही जणांचं म्हणणं आहे, धूर लागतो. तिला पण कळून दे, अरे तिने स्वयंपाक केलेला आहे माझ्या बहिणींनो भावांनो.
<laughs> गप्पा.
तर आपण पुन्हा एकदा बघू. तर आज काय काय स्पेशल आहे सांग खायला.
आज काय कांद्याची पात करायची आणि बाजरीची भाकरी करायची छानपैकी.
कांद्याची पात. आणि इकडं ठीक आहे, आता इकडं रानातलं आमच्या शेजारी पाठीमागं आमच्या सोनाली ताईचं रान आहे, वहिनींचं नरुटे. आणि त्यांच्या रानातनं काय काय आणलंय, पेरू आणलाय.
नाही पेरू ह्यांनी दिलाय लोंढे काकांनी,
बरं लोंढे काकांनी पेरू दिला, कलिंगड त्यांनी दिलं.
कलिंगड सोनाताईंनी दिले.
तर
त्यांचं चालू आहे सध्या, आता दिले त्यांनी.
हां, तर अशा तऱ्हेने आमचं बकुळाचं स्वयंपाकाचं नियोजन आहे.
पेटवायची चूल आता.
हा, आणि काय चूल पेटली नाही, मी आलो पण स्वयंपाक नाही, म्हणजे चहा तर नाही.
चुलीचं कसं असतं, सगळी तयारी करायची असते मग चूल पेटवायची असते, नाही तर जाळ वाया जातो.
बर बर, एवढं कळतंय का तुला, जार वाया जातोय. आणि ह्या गोष्टीवर मित्रांनो मी काय केलंय, मी ही गाडी खुलली मित्रांनो. अनुष्का गाडी कशी चालती, पप्पानी गाडी चालू केली अनुष्काच्या, आणि मी ही गाडी सर्व्हिसिंग केली, हे पण पेट्रोलची नळी वगैरे लावून. तर एक छोटासा प्रॉब्लेम आहे, गाडी बंद पडते या, मग त्यासाठी सर्व्हिसिंग करणं गरजेचं आहे गाडीचं टोटल. आता ते चालू आहे माझं, तर ते होईल दोन तीन दिवसात गाडी पूर्ण सर्व्हिसिंग होईल. एक कार्बोटर गेलाय,
खाली सांडलंय अनुष्का.
कार्बोटर गेल्यामुळे गाडी फडफडफड करते.
कसं लोळावती का म्हणून ग.
तर तर असू द्या, सगळा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघा. तर अश्विनी काय काय करते आपण सगळं बघूया आणि बघूया. तर मित्रांनो अशा तऱ्हेने संध्याकाळ झाली, पण अंधार आहे इथं, काय आम्ही काही लाईट वगैरे काही लावलेली नाही. आणि तरी तुम्हाला धावतो. तरी मग दिवसा सपा स्वयंपाक चालू केला तर अंधार पडला तरी स्वयंपाक काय झालेला नाही.
कधी दिवसा केलता, आता किती वाजलेत आता?
किती वाजल्यात, सात वाजल्यात.
हा
तो साडेसहाला स्वयंपाक चालू केला आपलं सहाला साडेसहाला मग केव्हा पेटवलेली,
सहाला नव्हती चूल पेटवली मी, मी आत्ता चूल पेटवली.
आता चूल पेटवली, चहा नाही दिला मला.
तुम्ही येईनाच, तुम्ही लय वेळ लावला. मी गेला वरती ती गेला.
हम्म.
तर काय काय झालं तुझं?
काय काय म्हणजे पात केली हो का इकडं,
वाव, पातले आवडते मला. तर पाताची भाजी एकदम मस्तपैकी अशी छान केली.
कांद्याची पात केली,
कांद्याची पात, इकडे बाजरीची भाकर आणि मस्तपैकी बकवास आहे ना. आणि ती काय वांग आहे का काय?
वांग्याचं भरीत.
वांग्याचं भरीत सकाळच. तर मस्तपैकी चाललंय अंधारचं. कसं का व्हायना होय टोचू पटू.
चाललंय चाललंय.
बरं कसं वाटतंय का शेकत शेकत करायला भारी वाटतंय?
नाही भारी वाटते मला.
तर भारी चाललंय अश्विनीचं. म्हणजे कसं शेकत शेकत गार लागाय नको, काय नको, उकडाय नको, हे का नाही?
हा
उकडायला लागलं तर बाहेर हवा येते आणि चांगला चुलीला जायला लागला. सकाळी जायला थोडा त्रास काय व्हायचं, हवा लागायची.
हम्म हवा लागत होती.
पण पण आता बिथाडं काय होणार म्हणजे बस झाला अश्विनी.
चाललंय हळूहळू. हिथं होणार आहे फक्त काळ.
फक्त हा तसं जमन का ग फक्त म्हणून?
हा
हम्म? थोडी लांब घेऊ तिकडे पटांगणात घेऊ दोन तीन दिवसांनी.
इतक्या लांब असतोय. येड घालावं, येड घालूनच हे व्हायचं.
अं, तुला श शेड मारून देतो तुला का?
नको, इथंच छान आहे मला. इथल्या इथं जाता येते, पळत येता येते.
आणि मग घर काळ करते का, कौली काळ करते का सगळी?
असू देत की मग घर आपलंच.
होय.
<laughs> काय असतं त्यात, चवीचं खायचंय म्हणल्यानंतर.
बर ठीक. बघ बाय तुझ्या ह्याने थोडं पटांगणात घेऊ, बारकी कोप घालू चुलीपुरती.
होय कोपन नका नादी लागू कोपच्या.
पण थोडं पटांगणात घे बाय. घर माझी भिताड काय करू नको घराची. एक तर
थोडीच कलर दिलाय तुम्ही भितड काळी कराय दिलाय का?
नाही दिला पण हा बाय काळी तर काळच, वर कौली काळ झाल्यावर सगळे काजा
वर कशी कौलं काय होत्या, दूर इकडून इकडून असं कुठं पण जातोय या.
इकडून तिकडून कुठं पण जातोय. म्हणजे ते दूर तिकडून तिकडून इकडून तिकडून ते चूल घरातच जाणार.
इकडे जातोय का घरात जातोय का?
हा तसं म्हणून जमतं का?
नाही जेवा आता गरम गरम भाकरी भात का?
थोड्या वेळाने जेव निवांत मस्तपैकी. आता मग अशी ही खाली कलिंगड खाले, पेरू खालाय, चहा दे की आता
बर भाकरी मग काय करू मी भाकरीचं?
कर माझी सव्वा एक कर.
चपात्या आहेत तीन चार
बरं मग बास झाल्या दोन भाकरी. हम्म चपात्या नका वाया घालू. हम्म? आपलं पुरून पुरून वापरत जा.
पुरून पुरून पोरी जेवायला गेल्यात मग आता अजून एकदा.
तर दुष्काळ पडलाय. हो आपण दोघंच आहे.
हम्म
बास झाल्या दोनच मग, लय चपात्या नाही नाहीत दोहात.
बर दोनच भाकरी केल्या.
हां ठीक आहे. तर असू नये मित्रांनो, म्हटलं संध्याकाळचं एक असणं गरजेचं आहे व्हिडिओ.
हम्म
कसं चाललंय बकवाचं सगळं अंधार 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 अंधार
अंदाज तुम्ही लाईट लावत होता पण ते
आणि बाहेर असं उन्हाचं एकदम भारी वाटतं. आणि थोडं गुडघ्याला लागलं वरनं पडलो मित्रांनो, लाईटीला चिटाकलो, त्याच्यामुळं पडलो वरनं. काय तुम्हाला सांगायचं कुठं.
लाईट लावाय सांगितलं तर बाबा बाबांनी तिसराच उद्योग करून ठेवला. म्हणलं लावूच नका, राहू द्या.
<laughs>
लाईटीला चिटकायचं कारण म्हणजे मी नाही, आम्ही घरी नसताना कोणत्यातरी मरकुरीच काढून नेली घरावली आणि वायर तशीच ठेवली पत्र्यावर. अख्ख्या घराला करंट आला. सांगायचा काय मुद्दा, माझ्या जोरात पडलो, गुडघ्याला लागलं, दुसरा काही विषय नाही.
बघायचं असतं मग.
आणि हात दुखायला लागला आता जिथं झटका बसलाय तिथं. तर अशा तऱ्हेने बोलता येणार नाही, पण तरी म्हणजे एक व्हिडिओ काढावा. आता हे कुण्या कार्यक्रम केला ते बघतो सकाळनं. आता काय झालंय, माझाच मला सोसा नाही. चला तर बाय सगळ्यांना. कसा व्हिडिओ वाटतो नक्की सांगा.
Bye bye,
Bye bye,
good night.
good night.
या तुम्ही पण बघा त्यात पातीची भाजी, कांद्याची पात आणि बाजरीची भाकरी खा.
हा भाकर खायला. हा
तुम्ही येत असाल तर जास्त भाकरी करते, आज दोनच केल्या.
चालेल, ठेव.
Bye bye. जाळ लावते की ह्याला आता.